तुमच्या राशीनुसार तुम्ही अजून किती वर्ष जगाल हे जाणून घ्या. नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे आपल्या या यूट्यूब चॅनलवरती. आपण किती वर्ष जगणार याची प्रत्येक व्यक्तीच्या मनात उत्सुकता असते. ज्योतिषशास्त्रामध्ये राशीच्या आधारावर वेगवेगळ्या राशींच्या लोकांचे सामान्य वय किती असते हे सांगितले जाते. तथापि परिस्थिती अनुकूल राहिल्यास हे वय वाढू शकते आणि प्रतिकूल ग्रहांच्या प्रभावामुळे ते काही प्रमाणात कमी देखील होऊ शकते. कोणत्याही व्यक्तीचा जन्म आणि मृत्यू त्यांच्या हातात नसतो. जीवन आणि मृत्यूचा निर्णय फक्त भगवंत घेतो. आणि हेही खरे आहे की या जगात जो कोणी आला आहे त्यांचा मृत्यूही निश्चित आहे. पण ज्योतिषशास्त्रात काही चिन्हे सांगितले आहे. याद्वारे तुम्ही कोणत्याही अप्रिय घटनेबाबत सावध राहू शकता. भगवान शिवाने दिलेल्या मृत्यूच्या चिन्हाप्रमाणे तुम्ही आणखीन किती दिवस जगणार आहात हे जाणून घेऊ शकता. हिंदू धर्मात शनिदेवाला न्यायाची देवता म्हटले जाते. शनिदेव माणसाला त्यांच्या चांगल्या वाईट कर्माचे फळ नक्कीच देतात. व्यक्तीच्या कुंडलीत शनीची दृष्टी खूप महत्त्वाची असते. शनीच्या शुभ राशीमुळे माणसाचे आयुष्य वेगवेगळे असते. त्यामुळे हे देखील खरे आहे की जेव्हा शनी प्रत्येक व्यक्तीच्या राशीत येतो तेव्हा त्यांच्या अशुभ पैलूमुळे लोकांना अपघात, धनहानी, गंभीर त्रास अशा समस्यांना सामोरे जावे लागते. त्यांची किंमत लोकांना नंतर त्यांच्या मृत्यूने चुकवावी लागते. जगणे आणि मरणे हे सर्व देवांच्या हातात आहे. वरील देव जेव्हा एखाद्या व्यक्तीला पृथ्वीवर पाठवतो तेव्हा तो माणूस पृथ्वीवर किती दिवस राहणार आणि पृथ्वीवर राहून कोणते काम करणार तो ठरवतो. यावेळी कोणाचा मृत्यू कधी आणि कोणत्या पद्धतीने होणार हेही ठरवले जाते. महान संत, महात्मे आणि ज्ञानी पुरुषांनीही ईश्वराचा हा संपूर्ण नियम समजणे शक्य नाही. परंतु अशा काही गोष्टी आहेत ज्या आपण मानव देखील जाणून घेऊ शकतो. देवाने यावर उपाय केला आहे. तुम्हालाही हवे असेल तर या उपायाने तुम्ही जाणून घेऊ शकता तुमचे वय किती असेल, सध्याच्या शरीरासोबत किती दिवस राहाल आणि कोणत्या पद्धतीने शरीर सोडाल. नंबर एक, मेष राशी. मेष ही ज्योतिषशास्त्रातील पहिली राशी आहे आणि ती तीव्र इच्छाशक्ती, हट्टी आणि बेपर्वा म्हणून ओळखली जाते. हे लोक सहसा अधिक साहसी असतात आणि काहीतरी अद्वितीय आणि आवाक्याबाहेर करण्यावर विश्वास ठेवतात. तथापि काही वेळा परिस्थिती त्यांच्या विरोधात जाऊ शकते आणि ते स्वतःला खूप अडचणीत आणू शकतात. मेष राशीच्या लोकांना डोंगरावर चढणे, वेगाने गाडी चालवणे, डोळ्यांशी खेळणे इत्यादी साहसी कार्य करताना अपघात होण्याची शक्यता जास्त असते. या राशीचा स्वामी मंगळ आहे आणि मंगळ हा नवग्रहाचा सेनापती आहे. या राशीच्या लोकांचे सामान्य वय पंच्याहत्तर वर्ष दोन महिने असते. नंबर दोन, वृषभ राशी. ही ज्योतिषशास्त्रातील दुसरी राशी आहे आणि ती सुंदर, साधी आणि अधिक प्रेमळ म्हणून ओळखली जाते. या लोकांना सामान्यतः स्वतःच्या गोष्टी आवडतात किंवा आपण असे म्हणू शकतो की ते स्वतःकडे जास्त पाहतात. वृषभ राशीचे लोक त्यांच्या वस्तू गमावू शकत नाहीत आणि ही वृत्ती त्यांच्या विरोधात काम करू शकते. मात्र त्यांचे स्वतंत्रित वागणे पसंत नसलेल्या व्यक्तींकडून त्यांची हत्या होण्याची दाट शक्यता आहे. वयाच्या आधी मरण पावलेल्या लोकांच्या यादीतील पहिली राशी चिन्ह वृषभ आहे. त्या राशींचे लोक शनीच्या प्रभावाखाली राहतात.
या राशीच्या लोकांनाही आपल्या आरोग्याकडे विशेष लक्ष दिले पाहिजे. वृषभ राशींच्या लोकांचा स्वामी शुक्र आहे. शुक्र हा राक्षसांचा गुरु मानला जातो. या राशींच्या लोकांचे सामान्य वय पंच्याऐंशी वर्ष सहा महिने असते. नंबर तीन, मिथुन. ही ज्योतिषशास्त्रातील तिसरी राशी आहे आणि ही जिज्ञासू तसेच स्पष्ट बोलणारे आणि मजेदार म्हणून ओळखली जाते. तथापि कधीकधी ते अशा काही गोष्टी बोलतात ज्यामुळे इतर व्यक्तीच्या भावना दुखवतात आणि काही वेळा गोष्टी त्यांच्यासाठी नकारात्मक होऊ शकतात. रागावलेल्या व्यक्तीसमोर विनाकारण बोलणे मिथुन राशीसाठी अजिबात चांगले नाही. याशिवाय त्यांना जिवंत गाडून मृत्यूला सामोरे जावे लागू शकते. मिथुन राशीच्या लोकांनी बुध ग्रहाची विशेष पूजा करावी, कारण या राशीचा स्वामी बुध आहे. जर बुध ग्रहाची कृपा सदैव राहिली तर या राशींचे लोक किमान पंच्याऐंशी वर्ष जगतील. नंबर चार, कर्क राशी. कर्क चुकीच्या व्यक्तीशी मैत्री केल्यास कर्क व्यक्तीचा मृत्यू होतो. याचा अर्थ असा आहे की मित्र इतका शिष्टाचारी आणि सर्जनशील असेल की तुम्हाला त्यांचा त्या सत्य स्वभावाबद्दल एक इशारा देखील मिळणार नाही. कर्क राशींच्या लोकांना मित्र निवडताना खूप काळजी घ्यावी लागेल. तसेच निर्णय घेताना जास्त लोकांचा सल्ला घेऊ नका, विशेषतः तुमच्या जवळच्या मित्रांना लक्षात ठेवून. कर्क राशीच्या व्यक्तींनीही थोडी सावधगिरी बाळगणे आवश्यक आहे आणि आरोग्यास कोणत्याही प्रकारची हानी पोहोचू नका. शक्य तितके आपल्या आरोग्याची काळजी घ्या आणि या लोकांना आयुष्यात मोठ्या संकटांना सामोरे जावे लागू शकते. कर्क राशींचा स्वामी चंद्र असल्यामुळे या राशींच्या लोकांनी सोमवारी भगवान शंकराची पूजा करावी. भोलेनाथाच्या आशीर्वादाने या राशींच्या लोकांचे सामान्य वय सत्तर वर्ष पाच महिने असेल. नंबर पाच, सिंह राशी. ही ज्योतिषशास्त्रातील पाचवी राशी आहे आणि अधिक लक्षवेधक, विचारशील किंवा कधीकधी थोडे चिंतनशील म्हणून ओळखले जाते. हे लोक या प्रकरणाकडे खोलवर पाहतात आणि कधीकधी काही विचार त्यांना त्रास देऊ शकतात. त्यामुळे नैराश्य, निराशा, निद्रनाश, घाबरून आत्महत्या करण्याची प्रवृत्ती इत्यादी. याशिवाय असे विचार त्यांच्या मनावर सर्वोच्च गाजवल्यास त्यांना मृत्यूला सामोरे जावे लागण्याची शक्यता असते. सिंह राशीचा स्वामी सूर्य आहे. या राशीच्या लोकांनी सकाळी नियमितपणे सूर्यदेवाला जल अर्पण करावे. या लोकांचे सामान्य वय पासष्ट वर्ष असते. नंबर सहा, कन्या राशी. हे ज्योतिषशास्त्रातील सहावी राशी आहे आणि सर्वात जटिल राशीचक्र चिन्हांपैकी एक आहे. कन्या राशीचा मृत्यू विचित्र नाही, किंबहुना ते कुठेही गेले तरी अनिश्चितता त्यांच्या मागे येताना दिसते. हे लोक अधिक आत्मप्रेमळ असतात आणि फक्त स्वतःबद्दल विचार करतात. कधीकधी त्यांच्या मनात गोष्टी गुंतागुंतीच्या होतात आणि त्यांना आत्महत्याचा प्रयत्न करण्यास भाग पाडतात. कन्या राशीचा ग्रह बुध असल्याने या राशीच्या लोकांनी गणेशाची पूजा करावी. असे केल्याने सर्व ग्रहदोष दूर होतात. या राशींच्या लोकांचे सामान्य वय चौऱ्याऐंशी वर्ष असते.
नंबर सात, तूळ राशी. ही ज्योतिषशास्त्रातील सातवी राशी आहे आणि कुख्यातपणे धूर्त आणि कधीकधी अधिक धूर्त म्हणून ओळखली जाते. हे लोक नेहमी काहीतरी क्लिष्ट किंवा धोकादायक करण्याचा प्रयत्न करतात. मात्र काही वेळा काही बेकायदेशीर काम केल्यास त्यांच्या विरोधात कारवाई होऊ शकते किंवा न्यायालय त्यांना फाशीची शिक्षाही देऊ शकते. या राशीचा स्वामी ग्रह शुक्र आहे. शुक्रवारी दानधर्म केल्यास विशेष लाभ होईल. यासोबतच या राशीच्या लोकांचे सामान्य वय पंच्याऐंशी वर्ष असते. नंबर आठ, वृश्चिक राशी. ही ज्योतिषशास्त्रातील आठवी राशी आहे आणि ती वेळसर आणि कधीकधी थोडीशी भावनाप्रधान म्हणून ओळखली जाते. हे लोक एखाद्या विशिष्ट गोष्टीशी सहजपणे संलग्न होतात, मग तो माणूस असो किंवा प्राणी. वृश्चिक राशीचे लोक आपल्या प्रियजनांना गमावण्याचा धोका पत्करू शकत नाही. तथापि एक विनाशकारी ब्रेकअप, फ्रेंडशिप किंवा त्यांच्या जवळच्या व्यक्तीचा मृत्यू देखील त्यांच्या मनावर आणि हृदयावर परिणाम करू शकतो. वृश्चिक राशीचा स्वामी मंगळ आहे. या दिवशी हनुमानाची पूजा केल्याने ग्रहदोषापासून मुक्ती मिळते. या राशींचे लोक साधारणपणे पंच्याहत्तर वर्ष दोन महिने जगू शकतात. नंबर नऊ, धनुराशी. ही ज्योतिषशास्त्रातील नववी राशी आहे आणि ती अधिक उत्साही, सक्रिय आणि काही वेळा थोडे व्यसनाधीन म्हणून ओळखले जाते. हे लोक तंत्रज्ञान आणि ऑनलाईन गेमकडे अधिक झुकतात. ऑनलाईन गेम खेळताना इंटरनेटवर जास्त वेळ घालवणे हे त्यांच्या मृत्यूचे प्रमुख कारण बनू शकते. तथापि इंटरनेटद्वारे गोष्टींबद्दल अधिक जाणून घेणे देखील त्यांच्या बाजूने कार्य करू शकते. या राशीचा स्वामी बृहस्पती देवांचा गुरु आहे. त्यांना प्रसन्न ठेवण्यासाठी गुरुवारी शिवलिंगावर हरभरा डाळ अर्पण करावे आणि बेसनाचे लाडूचा भोग दाखवावा. या राशींच्या लोकांचे सामान्य वय पंच्याऐंशी वर्ष असते. नंबर दहा, मकर राशी. ही ज्योतिषशास्त्रातील दहावी राशी आहे आणि ती अधिक आळशी, अस्थिर आणि काही वेळा थोडी निष्काळजी म्हणून ओळखली जाते. या लोकांना काहीही न करता दिवसभर घरात राहायचे असते. तथापि त्यांचा कल झोपेकडे अधिक असतो, जे त्यांच्या मृत्यूचे एक प्रमुख कारण असू शकते. या राशींचा स्वामी शनिदेव आहे. न्यायाची देवता मानल्या जाणाऱ्या या ग्रहाला प्रसन्न ठेवण्यासाठी पिंपळाच्या झाडाजवळ मोहरीचा दिवा लावा. मकर राशीच्या लोकांचे सामान्य वय एक्क्याऐंशी वर्ष असते. नंबर अकरा, कुंभ राशी. ही ज्योतिषशास्त्रातील अकरावी राशी आहे आणि ती अधिक लक्ष केंद्रित आणि थोडी चिंताग्रस्त असण्यासाठी देखील ओळखली जाते. या लोकांना व्यवसाय आणि वित्त यामध्ये अधिक रस असतो आणि ते फक्त कोणत्या ना कोणत्या मार्गाने नफा मिळवण्याचा विचार करतात. कुंभ राशीचे लोक नफा मिळवण्यासाठी काहीही करतील आणि ते तसे झाले नाही तर ते निराश होतात, ज्यामुळे त्यांचा मृत्यू देखील होऊ शकतो. ज्योतिषशास्त्रानुसार कुंभ राशीच्या लोकांचाही अकाली मृत्यू होतो आणि या राशींच्या लोकांनीही आपल्या आरोग्याबद्दल जागरूक राहणे आवश्यक आहे. या राशीच्या लोकांनी कोणत्याही प्रकारचा आजार असल्यास त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्यावा. या दिवसांमध्ये तुमच्या राशीवर ग्रहांचा प्रभाव आहे, ज्यामुळे तुमच्या आरोग्यावर परिणाम होतो, याची काळजी घ्या. या राशीचा स्वामी देखील शनिदेव आहे. हे पृथ्वीवरच एखाद्या व्यक्तीच्या चांगल्या आणि वाईट कर्माचे फळ देते. हनुमानजीची पूजा केल्याने शनिदेव प्रसन्न राहतात. कुंभ राशीचे लोक साधारणपणे एकसष्ट वर्ष जगतात.
नंबर बारा, मीन राशी. ज्योतिषशास्त्रातील बारा क्रमांकाची मीन राशी ही बारावी रास आहे आणि ते अधिक धूर्त, हुशार किंवा काही वेळा थोडी चटकदार म्हणून ओळखले जाते. हे लोक सकारात्मक गोष्टीवर जास्त लक्ष केंद्रित करतात, म्हणजेच ते खूप विचारपूर्वक निर्णय घेतात. तथापि काही वेळा जाणून बुजून किंवा न कळत ते कोणत्याही कारणाशिवाय स्वतःचे नुकसान करतात. विजेच्या धक्क्याने त्यांचा मृत्यू होण्याची दाट शक्यता आहे. गुरुग्रहाच्या मालकीच्या या राशीच्या लोकांनी गुरुवारी पिवळे वस्त्र परिधान करून भगवान विष्णूची पूजा करावी. या राशींच्या लोकांचे सामान्य वय एकसष्ट वर्ष असते. मित्रांनो, तुम्हाला आमचा आजचा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट करून कळवा. जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट बॉक्समध्ये जय महालक्ष्मी लिहा. धन्यवाद.